1685 साली तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज आणि निळोबाराय, हे निळोबाराय दोघांनी ही वारीची परंपरा खऱ्या अर्थाने चालू केली. देहूतून निघताना तुकाराम महाराजांच्या पादुका गळ्यात अडकवल्या, आळंदीत आले आणि पुढे माऊलींच्या पादुका अडकवल्या. लोक म्हणायचे हे काय, तर म्हणायचे नेनबा तुकाराम. कुठल्या प्रशासनाला सुद्धा अडचण येत नाही, कुणाला जास्त पोलीस बंदोबस्त द्यावा लागत नाही. वारकरी शरीराने स्वतः नम्र आणि शिस्त पाळणारा असतो. आषाढी वारी म्हणजे जगाला एक दिशा देणारा एक सण आहे आमचा वारकऱ्यांचा.
पाऊले चालती पंढरीची वाट, अशा या पंढरीच्या वाट्यावरती जे वारकरी आहे ते पंढरीच्या दिशेने मुक्काम दर मुक्काम करत ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न करता हे वारकरी विठुरायाच्या भेटीसाठी निघालेले आहेत. आणि यांचा ज्या निळोबाराय जी पालखी या टेंभुर्णी शहरामध्ये येते आणि त्याचं जंगी स्वागत प्रशासनाच्या वतीनं केलं जात आहे. दिंडी चालक आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल की ऊन वारा पाऊस याची तमा न करता वारकरी केवळ पांडुरंगाच्या भेटीसाठी चाललेला आहात आणि आपण टेंभुर्णी शहरामध्ये सध्या आलेला आहात?
पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी वर्षातून एकदा माझा वारकरी भुकेलेला असतो. त्याला विठ्ठल रुक्मिणी हे मायबापासारखे वाटतात आणि वर्षातून एकदा दर्शन झाल्यानंतर त्याची ती ऊर्जा वर्षभर त्या माणसाच्या मनामध्ये आणि अंगामध्ये राहते. त्या योगाने आम्ही गेल्या 15 दिवसापासून आदरणीय अण्णासाहेब हजारे असतील, राज्यातले अनेक मंत्रीगण आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे वगैरे सगळेजण आले होते. प्रस्थानाला कलेक्टर, SP, CO, नगरचे सगळे पदाधिकारी होते. सगळ्यांच्या साक्षीनं 15 दिवसापूर्वी 21 तारखेला निळोबारायांचा प्रस्थान सोहळा पार पडला. त्यानंतर मजल दर मजल करत करत आज मी टेंभुर्णी शहरामध्ये आमचा निळोबारायांचा पालखी सोहळा आला आहे. जवळजवळ 67 दिंडे आहेत, जवळजवळ 60 ते 65 हजार वारकरी आमच्याबरोबर चालत आहेत. मी गेल्या 2 वर्षापासून तर आम्ही आगळं वेगळी टेंभुर्णी पाहतोय, कारण 40-45 वर्षापासून माझे वडील येत होते, मी बी गेल्या 10-12 वर्षापासून येतोय. पण येत असताना गेल्या 3 वर्षामध्ये या टेंभुर्णीमध्ये खूप काही बदल झालेला दिसतोय की निळोबारायांच्या पालखीचं स्वागत करत असताना इथले सारे गावकरी राजकारणाचे मतभेद, राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून सगळेजण एकत्र येतात आणि पंढरीच्या पांडुरंगाला चाललेल्या वारकऱ्यामध्ये ते पण पांडुरंग पाहतात आणि त्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी हे सगळेजण येत असतात. या वारीची परंपरा महाराष्ट्र राज्याला एक आगळा वेगळा वारकऱ्यांचा इतिहास आहे की 1685 साली तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव नारायण महाराज आणि निळोबाराय, हे निळोबाराय दोघांनी ही वारीची परंपरा खऱ्या अर्थाने चालू केली आणि चालू केल्यानंतर बरेचसे वर्षे चालली. देहूतून निघताना तुकाराम महाराजांच्या पादुका गळ्यात अडकवल्या, आळंदीत आले आणि पुढे माऊलींच्या पादुका अडकवल्या. लोक म्हणायचे हे काय, तर म्हणायचे नेनबा तुकाराम. म्हणजे नेनबा तुकारामाची भजनाची परंपरा कोणी दिली तर निळोबाराय आणि तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव त्यागमूर्ती नारायण महाराज, ही वैराग्यमूर्ती नारायण महाराज यांनी दिली. आणि अशा पद्धतीने सोहळा पुढं प्लेगची साथ आली, तो बंद पडला सोहळा. त्यानंतर देहूकरांनी वेगळा काढला, आळंदीकरांनी हैबत बाबांच्या मार्गदर्शनाखाली वेगळा काढला आणि मग सगळ्या संतांच्या वेगवेगळ्या पालख्या चालू झाल्या. आज ही महाराष्ट्राला अख्ख्या जगामध्ये असं कुठं नाही की एक राजदंड उभा राहिल्यानंतर अख्खा लाखो लोकांचा सोहळा उभा राहतो. शिस्तबद्ध असणारा पालखी सोहळा आहे. या सोहळ्यासारखी शिस्त आणि समाज एकत्र येण्याची कुठल्या प्रशासनाला सुद्धा अडचण येत नाही. कुणाला जास्त पोलीस बंदोबस्त द्यावा लागत नाही. वारकरी शरीराने स्वतः नम्र आणि शिस्त पाळणारा असतो. म्हणून या महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा आहे ही वारकरी संप्रदायाची. आषाढी वारी म्हणजे जगाला एक दिशा देणारा एक सण आहे आमचा वारकऱ्यांचा आणि तो सण आम्ही आनंदाने साजरा करतो. आज टेंभुर्णीत आलो आहे. आदरणीय आमदार अभिजित पाटील आमचे मित्रच आहेत माझे, पण त्यांचे बंधू ते आज अधिवेशनाला गेल्यामुळं त्यांनी त्यांच्या बंधूला इथं पाठवले. तेही गेल्या कारखान्यावरती. आमचा शेवटचा मुक्काम गुरसाळे कारखान्यावरती असतो. ते दरवर्षी आम्हाला तिथं भेटायला येत असतात. आज त्यांचे बंधू आलेत, त्याच्यातही आम्हाला मनापासून आनंद झालेला आहे. येतील ते 2 दिवसामध्ये. परंतु आज मी तिला आज आमच्या वारकऱ्यांची किती त्रास झाला, ऊन वारा पाऊस काही जरी झाला तरी माझा वारकरी म्हणत नाही मला त्रास झाला आणि पांडुरंग त्याला जाणूनही देत नाही की तुला काय त्रास झाला. मोठ्या आनंदात येतोय. हा शासन तर मोठ्या सुविधा देत आहे, वॉटरप्रूफ मंडप देत आहे, रेनकोट वाटलं शासनानं बऱ्याचशा टॉयलेट दिलेत. या गावामध्ये वारकरी आल्यानंतर घाण व्हायला नको. आम्ही वारकऱ्यांना जात असताना की स्वच्छता करून जातोय. हरित वारी आणि निर्मूल वारी करण्याचा प्रयत्न करतोय. पुढील काही दिवसातच निळोबारायांचा सोहळा एक तुकाराम महाराज आणि माऊलींच्या नंतर सगळ्यात मोठा सोहळा तुम्हाला पाहायला मिळेल. कमीत कमी काही लाखो लोक निळोबारायांच्या बरोबर चालतील आणि आम्ही इथं आल्यानंतर तिकून निवृत्ती महाराज इथं आल्यानंतर या टेंभुर्णीतच खऱ्या अर्थाने पंढरीच पडल्यागत वाटण आणि इथल्या गावात इथल्या लोकांनासुद्धा निळोबारायाची दर्शनाची आणि निवृत्ती महाराजच्या दर्शनाची आस लागलेली असेल. खरी पंढरी टेंभुर्णीत घडो अशीच आम्हाला आशा आहे आणि ते घडेल. धन्यवाद.
पोलीस प्रशासनाच्या वतीनं काय बंदोबस्त करण्यात आलेला?
नमस्कार. पोलीस प्रशासनाच्या वतीने टेंभुर्णी या ठिकाणी आज संतश्रेष्ठ निळोबा राय महाराजांची पालखी या ठिकाणी आलेली. त्या अनुषंगाने आम्ही सर्व ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. पालखीचा स्वागत आरंभ झाल्यापासून त्याबरोबर आम्ही एक ट्रॅकिंग आणि एक अधिकारी असा बंदोबस्त ठेवलेला आहे. मुक्कामाच्या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे, बरोबर बंदोबस्त ठेवलेला आहे, वाहतूकची व्यवस्था केलेली आहे, सर्व व्यवस्थित व्यवस्थित बंदोबस्त ठेवलेला आहे.
खरं तर संत येती घरा तोच दिवाळी दसरा आणि संत खऱ्या अर्थाने टेंभुर्णी शहरामध्ये आले आहेत. महसूल विभाग असेल, ग्राम विस्तार आदी किंवा महसूल विभागाच्या वतीनं आणि जिल्हा परिषदेच्या वतीने काय काय सुविधा देण्यात आल्या आपण त्याच्याकडे. साहेब नमस्कार. आपल्या शासनाच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने काय काय सुविधा या दिंडीकर चालकांना देण्यात आलेल्या आहेत?
विविध पालख्यांचं आगमन आता सोलापूर जिल्ह्यामध्ये होतं आहे. आज श्री संत निळोबाराय या पालखीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आज पहिला मुक्काम सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी या गावात होतो आहे. सर्वच पालख्यांच्या दृष्टीनं जिल्हा प्रशासनाकडून आणि जिल्हा परिषदेकडून वेगवेगळ्या सुविधा पुरवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आरोग्य सुविधा असतील, हिरकणी कक्ष असेल, हिरकणी कक्षामध्ये देखील विविध सुविधा महिलांसाठी आणि लहान बालकांसाठी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
त्याच पद्धतीनं जे आरोग्याचे एक किट आहे की ज्या किटमध्ये 13 प्रकारची औषधं आहेत ती देखील आपण या ठिकाणी पालखीबरोबर पालखीला देत आहोत. तसेच जे अविरतपणे चालून काही लोकांना जो थकवा आलेला आहे तो थकवा घालवण्यासाठी फूट मसाजरची व्यवस्था देखील आपण या ठिकाणी या पालखी तळावरती टेंभुर्णी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं केलेली आहे. तसेच वॉटरप्रूफ मंडप महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगवेगळ्या या ठिकाणी आपण तयार केलेला आहे, जो आपण समोर पाहतोय. तसेच जे स्नानगृह असतील, पिण्याचं पाणी असेल, शौचालय असेल, याची अगदी उत्तमात उत्तम सुविधा आपण या ठिकाणी निर्माण करून देण्याचा प्रयत्न. आता सर्वांकडेच बऱ्यापैकी मोबाईल झाले आहेत, या मोबाईलमध्ये देखील चार्जिंगची व्यवस्था व्हावी म्हणून ठिकठिकाणी आपण चार्जिंग पॉईंट काढलेले आहेत. जो मंडप आहे त्याच्यामध्ये अगदी फॅनपासून दिव्यांपर्यंत सर्व व्यवस्था सुसज्ज ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी जिल्हा परिषद आणि जिल्हा प्रशासन तसेमातून करण्यात आलेला आहे. निश्चितच या ठिकाणी जे टेंभुर्णीच्या टीमने म्हणजे त्या ठिकाणी सरपंच असतील, सर्व सदस्य असतील, ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी असतील, सर्व ग्रामसेवक असतील, त्याच पद्धतीने शेजारच्या ग्रामपंचायतच्या काही ग्रामपंचायत अधिकारी देखील या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने मदतीला आलेले आहेत. विविध स्वयंसेवक काम करत आहेत. निश्चितपणे चांगल्या पद्धतीची सेवा या ठिकाणी प्रदान करण्याचं काम आपण केलेलं आहे, याबाबत आम्ही समाधानी आहोत. तसेच या पुढील टप्प्यात देखील आणखी ज्या ज्या सुधारणा करता येतील त्या दृष्टीने आम्ही सुधारणा करीत राहू.
एकंदर एमर्जन्सी जर काय वाटलं तर काय सुविधा करण्यात आलेल्या आहे आरोग्याच्या बाबतीत?
एमर्जन्सीच्या बाबतीत आपण प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी एक वैद्यकीय कक्ष स्थापन केलेला आहे. त्यामध्ये प्राथमिक उपचाराची विविध औषधं उपलब्ध करून ठेवलेली आहेत. तसेच प्रत्येक यमोंना या ठिकाणी उपस्थित राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि प्रत्येक मुक्कामच्या ठिकाणी आपण ॲम्ब्युलन्सची सुविधा देखील उपलब्ध करून ठेवलेली आहे.
मॅडम, आपल्या ग्रामपंचायती वतीनं या पालखीसाठी काय काय सुविधा करण्यात आलेल्या आहेत?
संत निळोबाराय यांची पालखी आज टेंभुर्णी नगरीमध्ये आली आहे. अगदी खूप उत्साहाने त्यांचं आम्ही सर्वांनी स्वागत केलं आहे. एक प्रशासनाच्या आपल्याला ग्रामपंचायतीला आलेल्या सूचनेप्रमाणे अगदी उत्साहाने आम्ही 8-10 दिवस झालो यांच्या सेवेसाठी सज्ज झालो होतो. म्हणजे ज्या काही आम्हाला त्यांच्यासाठी स्वच्छतागृह असतील किंवा त्यांच्यासाठी रस्ता स्वच्छता, गावामध्ये निर्जंतुकीकरण असेल, तर गेली 8-10 दिवस हे सर्व कामं आम्ही पूर्ण केली आणि सगळ्यांचा फॉलोअप घेतला की आरोग्य सेविकांना दिलेल्या सूचनेप्रमाणे त्यांचं काम झालं आहे का, आणि जनता विद्यालयामध्ये येऊन पण, आणि त्यानंतर आता पावसाचे दिवस आहेत तर मंडप ही किती द्यायचा आणि त्यानंतर पाऊस आला तर काही हे होऊ नये म्हणून शेडचे पण नियोजन केले आहे. त्यामुळे ज्या ज्या काही आम्हाला वरिष्ठ लेवलनी ज्या काही सूचना आल्या त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या आरोग्याच्या असतील किंवा त्यांच्या इतर राहण्याच्या निवासी व्यवस्था असतील, सर्व ग्रामपंचायतने त्यांची अगदी व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे.
संत येते घरा तोचे दिवाळी दसरा असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. अशा ह्या संत निळोबा राय यांची पालखी जी आहे ते टेंभुर्णीच्या जनता विद्यालय इथं मुक्काम आलेले आहे आणि मुक्काम दर मुक्काम करत ही पालखी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करते. मी कॅमेरामन सह आता सावंत, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल. दिंडी चालकाची घेतली, दिंडी चालकाची अजून एकदा काय घेता? लागायला पाहिजे एवढे. थोडं थांबा.